अवघ्या 1.5 वर्षांवर नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा येऊन ठेपलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रत्यक्ष कामांना सुरुवात होणं अपेक्षित असताना तसं होताना दिसून येत नाहीये आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या निविदा काढल्या जात आहे त्यावरनं देखील आता वादंग सुरू झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर माझ्यासोबत बोलण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते आहे. दादा, या सगळ्या दरम्यान आता खरं तर कुंभमेळा तुम्ही अनेक वर्ष या ठिकाणी बघितलेला आहे, कसं बघता या सगळ्या परिस्थितीकडे?
खरं तर गेल्या 2 सिंहस्थाचा मी स्वतः साक्षीदार आहे. हा पहिला कुंभमेळा आहे की ज्यामध्ये कुठलंही काम हे रस्त्यावर दिसत नाही आहे किंवा दृष्टीपथात नाही आहे. काम आम्ही वाचतोय ते कुठेतरी वृत्तपत्रात वाचतोय किंवा कागदावर दिसत आहे. खरं तर कुंभमेळा हा नाशिककरांसाठी एक मोठी संधी आहे, कारण नाशिक शहराची जी डेव्हलपमेंट झाली याला कारणीभूत केवळ सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि एवढी मोठी संधी नाशिककर कुठेतरी मिस करतायत का असा प्रश्न निर्माण झाला आहे. खरं तर आपण बघितलं की गेली 3 वर्ष लोकप्रतिनिधींची सत्ता नाही आहे आणि लोकप्रतिनिधी ह्या महापालिकेत नसल्यामुळे कुठेतरी अधिकाऱ्यांचा ज्याला काय म्हणतो ही सत्ता दांडगाई इथं दिसते, कुणीही कोणात नाही आहे. खरं तर आपण बघितलं पाहिजे की इतका मोठा कुंभमेळा आपण आता बघितलं प्रयागराजला ज्या पद्धतीनं झाला तर त्या पद्धतीनं नाशिकमध्ये कसा होईल, त्याचं ब्रँडिंग कसं होईल, नाशिकमधले रिंग रोड असतील, आउटर रिंग रोड असतील, नाशिकमधला महामार्ग असेल किंवा जो घाट आहे त्या घाटांची बांधणी असेल किंवा याला संबंधित असलेली नाशिकची डेव्हलपमेंट असेल, या संदर्भात कुणीही हक्कानं बोलणारा दिसत नाही आहे. आणि म्हणून या संदर्भात माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही साकडं घातलं आहे की नाशिककरांच्या वतीनं आपण नाशिकमध्ये या, ह्या कुंभमेळ्याची एकदा आपण आढावा बैठक घेतली पाहिजे. कारण नुसताच कुंभ होतोय कुंभ होतोय असं नाही चालणार, कारण ह्या कामं व्हायला यांना एक वेळ लागणार आहे. उद्या सकाळी एखादं काम सँक्शन झालं तर ते दुसऱ्या दिवशी होणं शक्य नाही. त्यामुळे या संदर्भातला जो काही कृती आराखडा असेल त्याची सुद्धा तो दृष्टीपथात दिसत नाही, तो फक्त कागदावर दिसतोय, घोषणांमध्ये दिसतोय. आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी मी असेल, आमचे पदाधिकारी असेल, नाशिकमध्ये यावं. शेवटी आशेनं बघतायत आणि आपण किमान ह्या
अवघ्या 1.5 वर्षांवर नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा येऊन ठेपलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रत्यक्ष कामांना सुरुवात होणं अपेक्षित असताना तसं होताना दिसून येत नाहीये आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या निविदा काढल्या जात आहे त्यावरनं देखील आता वादंग सुरू झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर माझ्यासोबत बोलण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते आहे. दादा, या सगळ्या दरम्यान आता खरं तर कुंभमेळा तुम्ही अनेक वर्ष या ठिकाणी बघितलेला आहे, कसं बघता या सगळ्या परिस्थितीकडे?
खरं तर गेल्या 2 सिंहस्थाचा मी स्वतः साक्षीदार आहे. हा पहिला कुंभमेळा आहे की ज्यामध्ये कुठलंही काम हे रस्त्यावर दिसत नाही आहे किंवा दृष्टीपथात नाही आहे. काम आम्ही वाचतोय ते कुठेतरी वृत्तपत्रात वाचतोय किंवा कागदावर दिसत आहे. खरं तर कुंभमेळा हा नाशिककरांसाठी एक मोठी संधी आहे, कारण नाशिक शहराची जी डेव्हलपमेंट झाली याला कारणीभूत केवळ सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि एवढी मोठी संधी नाशिककर कुठेतरी मिस करतायत का असा प्रश्न निर्माण झाला आहे. खरं तर आपण बघितलं की गेली 3 वर्ष लोकप्रतिनिधींची सत्ता नाही आहे आणि लोकप्रतिनिधी ह्या महापालिकेत नसल्यामुळे कुठेतरी अधिकाऱ्यांचा ज्याला काय म्हणतो ही सत्ता दांडगाई इथं दिसते, कुणीही कोणात नाही आहे. खरं तर आपण बघितलं पाहिजे की इतका मोठा कुंभमेळा आपण आता बघितलं प्रयागराजला ज्या पद्धतीनं झाला तर त्या पद्धतीनं नाशिकमध्ये कसा होईल, त्याचं ब्रँडिंग कसं होईल, नाशिकमधले रिंग रोड असतील, आउटर रिंग रोड असतील, नाशिकमधला महामार्ग असेल किंवा जो घाट आहे त्या घाटांची बांधणी असेल किंवा याला संबंधित असलेली नाशिकची डेव्हलपमेंट असेल, या संदर्भात कुणीही हक्कानं बोलणारा दिसत नाही आहे. आणि म्हणून या संदर्भात माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही साकडं घातलंय की नाशिककरांच्या वतीनं आपण नाशिकमध्ये या, ह्या कुंभमेळ्याची एकदा आपण आढावा बैठक घेतली पाहिजे. कारण नुसताच कुंभ होतोय कुंभ होतोय असं नाही चालणार, कारण ह्या कामं व्हायला यांना एक वेळ लागणार आहे. उद्या सकाळी एखादं काम सँक्शन झालं तर ते दुसऱ्या दिवशी होणं शक्य नाही. त्यामुळे या संदर्भातला जो काही कृती आराखडा असेल त्याची सुद्धा तो दृष्टीपथात दिसत नाही, तो फक्त कागदावर दिसतोय, घोषणांमध्ये दिसतोय. आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी मी असेल, आमचे पदाधिकारी असेल, आम्ही साहेबांना विनंती केली की आपण नाशिकमध्ये यावं. शेवटी नाशिककर आपल्याकडे खूप वेगळ्या आशेनं बघतायत आणि आपण किमान ह्या कुंभमेळ्याचा एकदा आढावा घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
याच्यामध्ये नगरविकास खात्यानंच याबाबतचा माहिती मागवलेली आहे. तुमच्या पक्षाचे जे मुख्य नेते आहे त्यांच्याच विभागाकडनं ही माहिती मागवण्यात आलेली आहे. प्रामुख्यानं ज्या निविदा काढल्या गेल्यात किंवा ज्यांना दिल्या गेल्यात त्याच्याबाबतची माहितीच समोर येत नाहीये. नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
नाही, मला असं वाटतं की काही निविदांच्या बाबतीत आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या संदर्भात ते आदेश पण दिले होते. परंतु मी जे म्हणतो की कुठं ताळमेळ राहिलेला नाही आहे, तर या बाबतीत खरं तर जनतेमध्ये सुद्धा संभ्रम आहे आणि हा संभ्रम वाढण्यापेक्षा याच्यात ट्रान्सपरन्सी असली पाहिजे. आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की ही जी काही कामं असतील ही खरंच योग्य व्यक्तींना दिली गेली आहेत का, ज्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत त्याच्यात तथ्य आहे का, हे तपासलं गेलं पाहिजे. कारण शेवटी हा नागरिकांचा पैसा आहे आणि हा पैसा कुठेतरी नाशिकच्या विकासासाठी वापरला जाणार आहे. त्यामुळे याबाबत आम्ही निश्चितपणे आग्रही आहोत.
काय प्रामुख्यानं तक्रारी मांडल्या होत्या शिंदे साहेबांकडे?
मला असं वाटतं आमचे जे महानगर प्रमुख आहेत बंटी तिदमे यांनी इथल्या झालेल्या काही निविदांच्या संदर्भात, त्या निविदांमध्ये असलेल्या टर्म्स कंडिशनच्या संदर्भात काही विशिष्ट लोकांना डोळ्यासमोर ठेवून प्रशासन या निविदा पार पाडते अशा पद्धतीच्या तक्रारी होत्या. त्या तक्रारीमध्ये तथ्य आहे किंवा नाही यासाठी माननीय शिंदे साहेबांकडनं, नगरविकास विभागाकडनं मला वाटतं नाशिक महापालिकेला पत्रसुद्धा गेलं आहे. या संदर्भातला नक्की काय पत्रव्यवहार झाला आहे हा मी सुद्धा तपासणार आहे. कारण हा विषय हा केवळ कुठल्या पार्टीचा किंवा प्रशासनाचा नाही, तर हा नाशिककरांच्या भविष्याचा विषय आहे.
नाशिककर म्हणूनच आता या सगळ्या काळामध्ये पालकत्व तुम्ही म्हणालात की त्याची उणीव दिसते. खरं तर याबाबतचा पालकमंत्री पदाचा अभाव वाटतोय आपल्याला की त्याचा मार्ग जर निघाला असता तर कदाचित हा जो टप्पा मागे राहिला हा पुढे गेला असता.
नाही, मला असं वाटतं की if there is a will there is a way. पालकमंत्री हा एक वेगळा पार्ट आहे, परंतु हे पालकत्व आपण स्वतः स्वीकारलं पाहिजे आणि कारण हा विषय आपल्या शहराचा आहे, आपल्या जिल्ह्याचा विषय आहे. त्यामुळे पालकमंत्री हे जे काही नेते ते ठरवतील तेव्हा ठरवतील. परंतु काल मी पण ऐकलं की भुजबळ साहेबांनी या संदर्भातली बैठक घेतली. असं प्रत्येकाने विचारलं पाहिजे, कारण आणि तो प्रत्येकाचा अधिकार आहे. मला असं वाटतं की माननीय शिंदे साहेब सुद्धा लवकरच नाशिकमध्ये येतील आणि हा जो काय संभ्रम आहे सिंहस्थाबाबत, सिंहस्थाच्या कामांच्या बाबत हा निश्चितपणे दूर करतील. यात कुठे जर अनियमितता असेल तर मग मात्र त्याला शासन करण्याची ताकद सुद्धा शिंदे साहेब ठेवतात.
आपण बघतोय की शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते अजय बोरस्ते होते. एकूणच सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्यामध्ये स्वतः एकनाथ शिंदे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते स्वतः लक्ष घालणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. यासोबतच यामध्ये जर काही अनियमितता आढळून आली तर त्याबाबतचं शासन देखील केलं जाईल अशा स्वरूपाची भूमिका यावेळेला त्यांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.